नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
प्रिया पाटील, योग साधिका प्रिया पाटील पाटील प्रियंका पाटील, प्रियंका दोन्ही त्याच आहेत का? प्रिया आणि प्रियंका दोघी कोण आहे? बहिणी बहिणी का? प्रियंका पाटील, ओके. प्रियंका पाटील प्रिया पाटील आलेले आहे का? नाही. अजून कोणी राहिलंय का? कोणी राहिलं असेल तर सांगा.
आंतरराष्ट्रीय जागतिक योगा दिनानिमित्त आज आपण या भागात या भागातील जवळपास बारा ते पंधरा ज्या ज्या ठिकाणी या भागामध्ये सकाळी संध्याकाळी योगा होतो त्या ठिकाणच्या आपण सर्व योग शिक्षकांना आणि योग साधकांना म्हणजे विद्यार्थी आणि शिक्षक या सर्वांना आपण एका या या ठिकाणी या आंतरराष्ट्रीय योग दिनाचे निमित्त साधून आपण सगळ्यांचं एक गेट टुगेदर म्हणजे स्नेहमिलन ठेवलं. आपण एक या भागातील ज्या ठिकाणचे म्हणजे साधारणतः सलीम अली सरोवर असेल, पवननगरचं असेल, ट्रॅफिक गार्डन मधील असेल, या सर्व भागातील आपण सर्वांना रीतसर निमंत्रण देऊन आपण या भागात सर्वांना आपण आमंत्रण दिलं आणि या भागातल्या सर्व साधक मंडळी, शिक्षक, योग शिक्षक सर्व मंडळी या अतिशय उत्साहाने या कार्यक्रमात सहभागी झाली. या कार्यक्रमाला आपले आताच आमच्या भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा अध्यक्ष किशोरजी शितोळे साहेब व या भागातील शिक्षक म्हणजे वडगावकर सर असतील, बोर्डे सर असतील, मोरे सर असतील, सर्व राजपूत साहेब, सर्व सर्व या भागातील सर्व माझे आदरणीय शिक्षक या सर्वांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे परत एकदा माझ्या वतीने सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो. प्रत्येक वेळेस योगाला आपण काय केलं पाहिजे, ही लोक मागच्या वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापासून या भागामध्ये योगाचे क्लास घेतात, योगा शिक्षक. आणि विशेष म्हणजे या शिक्षकांचं वैशिष्ट्य असं आहे, हे शिक्षक घरी जरी गेले तर कोणाकडूनही पैसे घेत नाही, निशुल्क सेवा ही अविरतपणे मागच्या वीस वर्षापासून ही सेवा करत आहेत. परत एकदा या सर्व शिक्षकांचे, योग शिक्षकांचे आणि साधकांचे सर्वांचे परत एकदा आपले अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या आदरणीय माननीय माजी नगरसेवक चित्ते सर हे म्हणजे आमच्या नागरिक हस्तक संघाचा एक मुलगाच आहे.
गेल्या वीस वर्षापासून ते सतत आम्हाला सेवा देत असतात. योगाची फरशी असू द्या, माईक असू द्या, आज जे माईक बोललो ते त्यांच्या थ्रू बोललोय. ते प्रत्येक वाढदिवस आमच्या अं, योगामध्ये करतात आणि ब्रह्ममुहूर्तावर वाढदिवस केल्यामुळे त्यांना जी वैश्विक ऊर्जा मिळते, जे टेलिपॅथीद्वारे त्यांना आशीर्वाद शुभेच्छा भेटतात आणि त्यांचं पुढील भव्य आयुष्य यांचं अं, समृद्धीचं सुखाचं जात असतंय. एका वाढदिवसाला फक्त त्यांनी अं, पाण्यासाठी उपोषण केलं तर पाण्याच्या टाकीवर उपोषण केलं आणि ते वाढदिवसाला येऊ शकले नाही. नंतर गेल्या वीस वर्षापासून आमच्या नागरिक हर्षल संघामध्ये ते वाढदिवस साजरा करतात. मी उत्तम वडगावकर, नागरिक हर्षद संघाचे योग शिक्षक.
मातरम. जय
मागे या म्हणा, मागे या.
जय. विजय असो. कृष्ण वंदना होईल. हात जोडायची सगळ्यांना. कृष्णाय वासुदेवाय हरे न परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम सर्व स्वाहा स्वस्तिर्भवतु. ओम सर्व स्वाहा शांतिर्भवतु. ओम सर्व स्वाहा पूर्णं भवतु. ओम सर्व स्वाहा मंगलं भवतु. लोका समस्ता सुखिन भवतु. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भवेत्. ओम शांती शांती. नागरिक हर्षोक फंडाच्या लोकांनी वरती यायचं, फोटो काढायचा, ग्रुप फोटो.